1000 रुपये. इकडे आपल्या 1000 रुपये. इकडे आपल्या साहेब मला काय म्हणले,
हा.
मला म्हणले तुला आपल्या शाखा जवळ पडेल, ते पोराला विचारून बघायचं इकडे येतो का म्हणा ओझरला. नाही का?
बरोबर बरोबर.
हा नाही का? तुमच्या तुमच्या तुम्ही विचारून घ्या. हा? त्याला काही इथून 10 किलोमीटर पडत असेल.
हा. हा.
त्याला तुला 10ची म्हणणार.
हा, त्याला पण तिकडे नाईटच आहे ना, तिथे काय टेन्शन नाही.
नाही टेन्शन, एकच टायमिंग.
बरं आहे ना मग, परत जवळ पडत.
जवळ पडेल ना, पण ते हे केलं पाहिजे ना, ऐकलं पाहिजे.
त्यांनी ऐकलं पाहिजे. तो पक्का आहे तिथे आता बसलाय सगळा जम असं आहे ना.
हा, आलो आलो.
कंटाळले वाटतं ते. बघू नका.
गायकवाडला कोणी झालं, गायकवाड काय करेन, नरेंद्र इकडे.
हा?
नाही का, ती साहेब कोणी बघायचं आहे मॅनेजर.
पुढं. Welcome welcome Julie दीदी, welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत है आपका लाइव में. बहुत बहुत शुक्रिया दीदी, आप लाइव में आई हो. नमस्कार राजा भैया, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दीदी, मेरी तरफ से भी आपको भी. लेण्याद्रीचा राजा इस यूट्यूब चैनल के माध्यम से मैं सभी के साथ में लाइव ले रहा हूँ. Welcome, सुस्वागतम, सहर्ष सहर्ष स्वागत. हाँ, ब्लू देता हूँ दीदी, ब्लू देता हूँ. उस दिन आपने लाइव में बताया कि कुछ प्रॉब्लम होने वाला है, मैं आपको फ़ोन करने वाला था, लेकिन मेरा जो दोस्त था तो उसको मैं फ़ोन किया तो उन्होंने मेरे को उधर से डायरेक्शन किया कैसे कैसे ब्लू निकालने का है. मेरे को कुछ आता नहीं था, फिर भी उन्होंने मेरे को उधर से सब कुछ बता दिया. फिर वो 12 बजे के पहले ही मैं 10-15 मिनट सबका ब्लू हटा दिया था दीदी. Welcome FF killer, welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत है आपका भी लाइव में. अगर लाइव को लाइक नहीं किए हैं तो लाइक कर देना. भैया जी गुड मॉर्निंग बोल रहे हैं, welcome, स्वागत है आपला. कोई बात नहीं भाई, काम हो गया ना बस. हाँ जी जी, काम तो हो गया, कोई चैनल नहीं खराब होगा. चलिए.
मदद करना है तो, मदद करना है तो. ओके ओके, आपका चैनल अच्छा हो गया, ब्लू निकाल वापिस चलने लगा बस. अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद.
चल जाऊ.
चल भेटूया पुन्हा. पैसे काढायचे का तुला?
500 रुपये काढा, आता पुढे दवाखान्यात न्यायचे आपली.
हाँ हाँ. FF FF killer भाई, आप कहाँ से हो बताइए लाइव में. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत है आप सभी का. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. मैं हूँ प्रभाकर भाऊ और आप हो लेण्याद्रीचा राजा. इस यूट्यूब चैनल पर मैं सभी का स्वागत करता हूँ तहे दिल से दोस्तों. बहुत बहुत शुक्रिया, आप सभी लोग मेरे लाइव में जुड़ते हो, मुझे बहुत अच्छा लगता है. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत है सभी का मेरी तरफ से. एक पामी हाय, welcome, सुस्वागतम पामी भाई, आपका भी लाइव में स्वागत है. लाइव को लाइक करिए और नए हो तो पक्का सबस्क्राईब करना. परी पाटील, परी पाटील दिदी आलेले आहेत आपल्या लाईव्हमध्ये. आदरणीय परिताई पाटलांचं सुद्धा प्रभाकर भाऊंकडून सहर्ष स्वागत, welcome, सुस्वागतम. आदरणीय परिताई, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी पाऊल पडते पुढे या युक्तीप्रमाणे मराठी माणसाने मराठी माणसांना सपोर्ट करा, जेणेकरून मराठी माणूस आपल्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो. आदरणीय श्रीहरी दादांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय श्रीहरी दादा, welcome, सुस्वागत, सहर्ष स्वागत. सुधीर भाऊ आलेले आहेत, सुधीर भाऊ सुधारलेले, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत प्रभाकर भाऊंकडून. आदरणीय सुधीर दादा आमचे परममित्र, दोस्तीतल्या दुनियेतला एक राजा माणूस आणि दोस्तीसाठी सर्व काही करण्याची तयारी असलेले असे आमचे आदरणीय आदर्श व्यक्तिमत्व सुधीरदादा, welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. ते बोलतात, काल रात्री 10 वाजता एका मुलीने फोन केला आणि म्हणाली, कविता बोलते. मी म्हणालो, पूर्ण येत असेल तर बोल. काय चुकलं माझं? काय चुकलं नव्हतं, बरोबर होतं. स्टुपिड म्हणाली ना राव. अच्छा. आदरणीय जुली दिदी बोलतात, राधे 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 राधे. असू दे, काय नाही. परिताई पाटील, आपण कुठून आहात? आदरणीय परिताई पाटील, आपण कुठून आहात? प्लीज सांगा मला. आणि भाई, लाइव ऑन है, मैं पूजा कर रही हूँ. ओके ओके ओके, चलेगा दीदी, चलेगा. आणि श्रीहरी दादा उकिरंडे आलेले आहेत आपल्या लाईव्ह सभेमध्ये. एक खास व्यक्तिमत्व, आध्यात्मिक नॉलेज असलेले असे आदरणीय श्रीहरी दादा, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत करतो लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वतः प्रभाकर भाऊ. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. आधी आदरणीय श्रीहरी दादा बोलतात, आता लाईव्ह कशी काय? मी सकाळी एक टाइम लाईव्ह घेतो आणि संध्याकाळी एक टाइम घेतो. आदरणीय श्रीहरी दादा, लाईक केलेलं आहे 4 नंबरचं, खूप खूप धन्यवाद. आणि फत्तेराव रणसुंदर दादा बोलतात, नातं जगाला दिसावं हे महत्वाचं नाही, ते हृदयात जपलं जावं हे महत्वाचं आहे. बरोबर आहे. आदरणीय परिताईंनी लाईक डन केलेलं आहे, खूप खूप धन्यवाद. आदरणीय ताईसाहेब, आपली ओळख सांगितली नाही मला. पुण्यावरून आहेत, बाय पण केलेलं आहे. बाय, येते मी. ओके ओके, धन्यवाद आदरणीय परिताई. आपला चॅनल असला तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आमच्या रील्सवरती एखादी कमेंट सोडा, आम्ही तुम्हाला जॉईन करतो. आदरणीय परिताई. सावळेराम घनश्याम नगरकर यांचं सुद्धा. किती काढले होते? चालव कुठं बनवला? नाही तर बँकेत आपलं बँक आपलीच नाही, एवढं का टेन्शन घेतो? पुण्यावरून आहेत. सावळेरामदादा घनश्याम नगरकर यांचं सुद्धा आपल्या लाईव्ह सभेमध्ये आगमन झालेलं आहे धुमधडाक्यामध्ये. त्यांचंही प्रभाकर भाऊंकडून सहर्ष स्वागत. त्यांनाही मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार. आदरणीय श्रीहरिदादांना सुद्धा मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार. आणि ते बोलतात, सावळेरामदादा बोलतात, कुछ लोग हमारे इतने शुभचिंतक होते हैं कि हमारा शुभ होते देखकर उनको चिंता होने लगती है.
जी हा, जी हा. आदरणीय परिताई बोलतात, मी पुण्यावरून आहे. खूप खूप धन्यवाद. आम्ही सुद्धा पुणेकर आहोत आदरणीय परिताई. आणि संजीवनाथ दादा कडकनाथ वळवळे यांचं सुद्धा लाईव्हमध्ये आगमन झालेलं आहे. सहर्ष स्वागत, welcome. आणि ते बोलतात, रावणाने सोन्याची लंका बांधली पण कधी स्टेटस ठेवला नव्हता आणि आता वांग्याची भाजी केली तरी स्टेटसवर स्टेटस लावतात राव. खरं आहे. पद्मावती आहेत आदरणीय परिताई पाटील. खूप खूप धन्यवाद. बाय बोलतात, बाय बाय आदरणीय ताईसाहेब, बाय. विशाल भाऊ डोके यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. एक नॉलेजेबल व्यक्तिमत्व, खूप हुशार आणि जबरदस्त नॉलेजवाले विशाल भाऊ आमच्या जुन्नरमधून आहेत आपल्या लाईव्ह सभेमध्ये. त्यांचंही प्रभाकर भाऊंकडून खूप खूप स्वागत आहे. आणि विशाल भाऊ बोलतात, कारण रावणाच्या काळात नव्हतं ना व्हॉट्सअप, म्हणून म्हणून बरोबर, हे पण तितकंच खरं आहे. तेव्हा त्यांच्याकडे जर व्हॉट्सअप जर असलं असतं तर मग जमलं असतं. आणि संजीव कडकनाथ वळवळे दादा बोलतात, एक भुलवणारी भुलथाप, एक भुलवणारी भुलथाप आयुष्याची जगत आहे. माहीत आहे जेव्हा जाग येईल समोर काहीच नसेल. बरोबर बरोबर, हे सुद्धा खरं आहे. एक भुलवणारी भुलथाप आयुष्याची जगत आहे, माहीत आहे जेव्हा जाग येईल समोर काहीच नसेल. भुलथाप आहे ती. बरोबर बरोबर. आदरणीय बसप्पा दादा बारा भानगडे यांचं सुद्धा आपल्या लाईव्ह सभेमध्ये आगमन झालेलं आहे. आदरणीय बसप्पा दादा, प्रभाकर भाऊंकडून आपणाला मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत आपलं सुद्धा लाईव्हमध्ये. आणि बायकोची हाईट नवऱ्यापेक्षा कमीच असली पाहिजे, कारण त्याला कारण आहे. कोणतीही गोष्ट कारणाशिवाय नक्कीच नसते व त्यांचं आता कारण समजून घेऊया आपण. आदरणीय बसप्पा दादांचं बोलतायत, बायकोची हाईट नवऱ्यापेक्षा कमीच असली पाहिजे, कारण काय तर बायको डोकं वर करून बोलली पाहिजे, नवऱ्याने खाली मान घालून ऐकले पाहिजे. अच्छा, असं आहे का ते? अच्छा अच्छा अच्छा, याच्यासाठी पाहिजे का? अच्छा. आणि विशाल भाऊ डोके बोलतात, सावता माळीबद्दल जरा माहिती सांगा. विशाल भाऊ सांगा ना तुम्ही, तुम्हाला भरपूर माहिती असते, नॉलेज तुमच्याकडे जास्त आहे. संत शिरोमणी सावता महाराज यांच्याबद्दल माहिती सांगा असं बोलतायत विशाल भाऊ. तर आपणच माहिती सांगा विशाल भाऊ, काय असेल ती. घनश्याम रविदास यांचं सुद्धा आगमन झालंय लाईव्ह मध्ये. घनश्याम रविदास welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत आपलं. आणि घनश्याम दादा लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आपण कुठून आहात सांगा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करता आलं तर कराच, कारण मराठी पाऊल पडते पुढे. मराठी माणसाला सपोर्ट करा. आपण कुठून आहात अगोदर समजू द्या. जय श्रीराम. नक्कीच. अगर आप नए हो घनश्याम भाई लाइव में तो प्लीज़ आप चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. धन्यवाद रहूँगा. धन्यवाद आपका, welcome, स्वागत है लाईव्ह में. बसप्पा दादा बोलतात, माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. पैसा साथ देतात ते फक्त आपण जोडलेली जवळचीच माणसं. खरं आहे ना मित्रांनो? खरं आहे, खरं आहे. आदरणीय वहिनी साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय वहिनी साहेब, आपणाला सुद्धा प्रभाकर भाऊंकडून मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार. आपला चहापाणी वगैरे झाला असेलच आणि स्वागत आहे आदरणीय वहिनी साहेब आपल्या लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आपणाला. आणि त्यांनीही मला भाऊ नमस्कार, शुभ सकाळ बोललेलं आहे. खूप खूप धन्यवाद. संत शिरोमणी सावता महाराजांनी छाती फाडून विठ्ठलाला हृदयात ठेवले, यावर विश्लेषण करा. मला एवढं विश्लेषण नाही सांगता येणार विशाल भाऊ. हा, एवढं विश्लेषण मला सांगता येणार नाही. ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज यांनी सावता महाराजांची भक्ती किती आहे हे पाहण्यासाठी ना तिथं आले होते. आणि आल्यामुळं तिथं त्यांनी ना एक सावता महाराजांची भक्ती पाहण्यासाठी तिथे दोघं जण आले होते. तर त्या ठिकाणी आल्यानंतर ते काय बोलले का, सावता बाबा होते शेतामध्ये आणि तिथं त्यांनी येऊन त्यांना विचारलं का बाबा इथून काही ते मला सांगता येणार जरा चुकते काहीतरी माझं विशाल भाऊ, चुकीची माहिती देण्यामध्ये काय अर्थ नाही, तुम्ही सांगा. आदरणीय ताई साहेबांच्या खूप साऱ्या कमेंट आणि लाईक डन केलेलं आहे, खूप खूप धन्यवाद. आणि प्रभाकर दादा नमस्कार बोलतात. सचिन भाऊ, रोहिदास भाऊ बनकर बोललेले आहेत. प्रभाकर भाऊ, प्रभाकर शेठ नमस्कार नमस्कार. आदरणीय रोहिदास दादा, आदरणीय सचिन भाऊ, आपलं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप खूप धन्यवाद.
सर्वांचं मनापासून स्वागत. श्रीहरी दादा बोलतात, रावणाने खूप काही कमवलं होतं, पण कपटीपणाने ते क्षणिक सुख होतं. कपटाने कमवणे ते आयुष्यात आयुष्याचे असते. हा, कपटाने कमवणे म्हणजे अविषाचे असते. बरोबर आहे. सचिन भाऊ नमस्कार आणि शुभ सकाळ बोलतात आदरणीय वहिनी साहेब. आणि आदरणीय वनकर साहेब बोलतात, जय मल्हार जय मल्हार. आदरणीय ताईसाहेब येळकोट येळकोट जय मल्हार बोलतात. सचिन भाऊ म्हणतात, 11 नंबरचं लाईक डन. खूप खूप धन्यवाद आदरणीय सचिन भाऊ. बारीकराव धैर्यशील मैदान मारे यांचं सुद्धा आपल्या लाईव्ह सभेमध्ये आगमन झालेलं आहे. बारीकराव दादा, सहर्ष स्वागत आहे आपलं प्रभाकर भाऊंकडून. आणि बारीकराव दादा बोलतात, माणसाने मनात काही ठेवू नये, नाहीतर डोक्यावर परिणाम होतो. बरोबर. आदरणीय वहिनी साहेबांच्या सपोर्टिंग कमेंट. हैबतराव पंजाबराव मानकापे दादा आलेले आहेत लाईव्हमध्ये, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत. Thank you. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करूनही लोक तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. Good morning. बरोबर आहे. बोलतात, राम राम आणि शुभ सकाळ. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, ज्ञान व इतर अनेक वर्ष काम खूप. आदरणीय बनकर साहेब बोलतात, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. हैबतराव पंजाबराव दादा मानकापे बोलतात, सचिन भिलारे भाऊ राम राम आणि शुभ सकाळ. आदरणीय वहिनी साहेब म्हणतात, श्री स्वामी समर्थ. श्रीहरिदादांनी येळकोट येळकोट जय मल्हार मल्हार अशी कमेंट केलेली आहे आणि बाय बाय केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय श्रीहरी दादा. पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आणि खूप खूप धन्यवाद देतो आपणाला. आपण लाईव्हला आला, खूप छान वाटलं. वहिनी साहेब बोलतात, आजच्या काळात फक्त कस्टमर केअरवालेच आहेत जे गरिबीपेक्षाही गरीब असणाऱ्यांना पण बोलतात, आदर दाखवतात. बरोबर. आदरणीय विशाल भाऊ म्हणतात, तुम्हाला नुसतं मला हे सांगता येणार नाही, ते सांगता येणार नाही, मग काय नुसता करून टाइमपास करता का? तुमच्या एवढं डोकं नाही ना आमच्याकडे डोके साहेब, असं काय करताय विशाल भाऊ, आमचं लिमिटेड डोकं आहे. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, काही लोक इतकी परफेक्ट असतात की त्यांच्या कौतुकासाठी शब्दही अपुरे पडतात, जसं की मी. बरोबर. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, वेळ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्वतःचा नाही दुसऱ्यांचा वाया घालवा. ते पण तितकंच खरं आहे. आणि लालसिंह खैरेबांडे दादा बोलतात, जिंदगी एक बार ही सही लेकिन ऐसे शख्स से जरूर मिलाती है जो हमारी अच्छी खासी जिंदगी का सत्यानाश कर देता है. बरोबर. आदरणीय श्री दादा आहेत अजून, ते बोलतात, कष्टाने कमवणे हे अविषाचे असते.
त्यांना हे सांगायचे, कष्टाने कमवलं तर ते आयुष्यभर चालतं, पण गैरमार्गाने मिळवलेले पैसे, संपत्ती ही जास्त दिवस टिकत नाहीत, असं सांगायचे त्यांना. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, मला आवडतात ती लोक जी माझ्यावर जळतात, कारण आता सगळेच प्रेम करायला लागले तर नजर नाही का लागणार मला. बरोबर बरोबर. आदरणीय बाळादादा आलेले आहेत. आदरणीय बाळादादांचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाळादादांचं सहर्ष स्वागत आहे आणि लाईक केले आहे. दादा नमस्कार नमस्कार बोलतायत. खूप खूप धन्यवाद आदरणीय बाळादादा, आपण लाईव्हवर आलात. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, मला आवडतात ती लोक जी माझ्यावर जळतात. आता सगळे प्रेम करायला लागले तर नजर नाही का लागणार? कोणाला येवो ना येवो, पण स्वतःला पाहून मला मात्र पक्की हिरोईनवाली फिलिंग येते. बरोबर, छान छान आदरणीय वहिनी साहेब. तर ते 10 किलोमीटरहून कमी अंतरावर. अच्छा अच्छा. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. श्री हरिदादा बोलतात, कष्ट हेच भांडवल आहे. बरोबर बरोबर. आणि मुंबईत माणसं प्रवासाचा पगार घेतात. मुंबईत माणसं प्रवासाचा पगार घेतात, बाकी जॉब वगैरे सगळी अंधश्रद्धा आहे हो. आदरणीय प्रवीण भाऊंचं आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय सुस्वागतम, सहर्ष स्वागत. 16 नंबरचं लाईक डन मिळालेलं आहे त्यांच्याकडनं. खूप खूप धन्यवाद. पनवेल शहराची बुलंद तोप आणि सातारा जिल्ह्याचे एक गौरवशाली व्यक्तिमत्व, हजारो चाहत्यांच्या मनामध्ये आदराचं स्थान, एक मोठे युट्यूबर, आमचे जीवाचे जीवलग जिगरी मित्र, दोस्तीतल्या दुनियातला एक राजा माणूस आणि दोस्तीसाठी काही पण करण्याची तयारी असणारे आमचे आदरणीय प्रवीण भाऊ, एक छान असं व्यक्तिमत्व आम्हाला सपोर्ट करण्यासाठी लाईव्हमध्ये आलेले आहेत. त्यांचंही प्रभाकर भाऊंकडून खूप खूप स्वागत आहे. आदरणीय राजेश भाऊ, आपलं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत आहे. आणि 17 नंबर लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रेणू दिदी आहेत, जुली दिदी, नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो थोडा थोडा. प्रिय मित्र आणि शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार आमचे आदरणीय प्रभाकर दादा खंडोबाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने चांग भलं. आजच्या काळात फक्त कस्टमर केअरवालेच आहेत जे गरिबांपेक्षा गरीब असणाऱ्यांना सुद्धा आदरानं बोलतात. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, खूप खूप धन्यवाद. राजेश भाऊंच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट. आदरणीय वहिनी साहेब म्हणतात, काही लोक इतके परफेक्ट असतात की त्यांच्या कौतुकासाठी शब्दही अपुरे पडतात. जसं की मी. आजच्या काळात फक्त कस्टमर केअरवालेच आहेत जे गरिबांपेक्षा गरीब असणाऱ्यांना फक्त बोलताना आदर दाखवतात. बरोबर.
रदरफर्ड ते 10 किलोमीटरहून कमी अंतरावरती. अच्छा. आदरणीय राजेश भाऊ बोलतात, सविता वहिनी नमस्कार हो. नमस्कार नमस्कार. जुली दिदींच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, राजेश भाऊंच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा. तर thank you, thank you, thank you आणि अभिनंदन. प्रवीण भाऊ बोलतात, सविताताई नमस्कार. आणि प्रवीण भाऊ म्हणतात, प्रिय मित्रांनी शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार की झाले की वाचले की कमेंट? पुन्हा एकदा नमस्कार केलेला आहे. खूप खूप धन्यवाद. जुली दिदी नमस्ते बोलतायत आदरणीय प्रवीण भाऊ. आणि बाजीराव दादा नमस्कार बोलतायत प्रवीण भाऊ. राजेश भाऊंना सुद्धा नमस्कार केलेला आहे आदरणीय प्रवीण भाऊंनी. आणि काही पण प्रतापदादा आलेले आहेत आपल्या लाईव्हमध्ये, बऱ्याच दिवसानंतर आलेले आहेत, खूप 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 दिवसानंतर. खूप छान वाटलं आदरणीय प्रतापदादा, आपण माझ्या लाईव्हवरती आलात. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी स्वतः प्रभाकर भाऊ आपलं सहर्ष स्वागत करतोय. नक्कीच आपण दिलेले साथ न विसरण्यासारखे आहे आणि आपले धन्यवाद किती करू, तेवढे धन्यवाद करू तेवढे थोडे आहेत. एवढा सपोर्ट आपण केलात लाईव्हमध्ये. तर जाता जाता मी तेवढंच बोलू शकतो, शुक्रिया करता हूँ उस भगवान का, शुक्रिया करता हूँ उस भगवान का जिसने हमें आप जैसे अच्छे दोस्त, भाई और बहनों से मिलाया और मेरे लाइव में आप सभी आए, मुझसे बातें की, बहुत सारा सपोर्ट किया. सभी को बहुत बहुत शुक्रिया मेरी तरफ से. मैं शुक्रगुजार हूँ उन सब तमाम लोगों का जिन्होंने मुझे अच्छे से साथ दिया. बहुत बहुत धन्यवाद. तो मैं अभी लाइव ख़त्म करने जा रहा हूँ दोस्तों. सचिन भाऊ एक बार फिर आए हैं. आदरणीय सचिन भाऊ बोल रहे हैं, ससाने दादा नमस्कार हो. नमस्कार सचिन भाऊ. कमेंट दिसत नाहीत मला लाईव्हमध्ये आता. दोन जण आहेत लाईव्हमध्ये. तर लाईव्ह थांबवतो आता सचिन भाऊ. लाईव्ह वरती कोणच नाही येत, दोनच व्यक्ती फक्त.
चला तर मग बंद करतो. सचिन भाऊ, बाय बाय करा आणि लाईव्ह बंद करतो मी. लाईव्हला आहात का आपण सचिन भाऊ? सीसीवरती एक जण दिसतोय. कोणी असेल त्यांनी बाय बाय करा, म्हणजे मग मी लाईव्ह बंद करील. आपकी इजाजत हो तो मैं लाइव बंद करता हूँ. Please comment. सद्गुरुदेव की. ओके, मग कमेंट नाही दादा पुढे. बाय, ठेवतो मग.